नमस्कार, आज आपण जगातील सगळ्यात स्वस्त आणि मस्त त्याचबरोबर कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणारा पार्लेजी बिस्किटपासून केक बनवणार आहोत. हा केक जो आहे तो बनवायला खूप सोपा आहे आणि खायला तर तेवढाच हेल्दी आहे, त्याचबरोबर टेस्टीसुद्धा लागतो. तर त्यासाठी हे दहा रुपयाचं एक पॅकेट घेतलेलं आहे पार्लेजी बिस्किटचं. याच्यातील बिस्किट आता आपण काढून घेतलेले आहे. त्यानंतर याचे आपल्याला अगदी लहान लहान असे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण हे आपण मिक्सरलासुद्धा असे तुकडे करून फिरवू शकतो, परंतु मी मिक्सरचासुद्धा वापर करणार नाही. हे जे बिस्किट आहे ते असंच मी बारीक केलेलं आहे, अगदी थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे, पूर्ण पावडरसुद्धा याची बनवलेली नाही. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याचा आपल्याला बॅटर बनवायचा आहे केकसाठीचं. तर याच्यामध्ये आता आपण साखर घालणार आहोत. साखर मी दोन चमचे घातलेले आहे, कारण बिस्किट अगोदरच गोड असल्यामुळे जास्त साखर आपल्याला वापरायची नाही, किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वाढवू शकता. त्यानंतर आपल्याला दूध घालून याचं बॅटर बनवायचं आहे. दूध याच्यामध्ये घातल्यामुळे जे बिस्किट आहे ते अगदी मऊ होतं आणि साखरसुद्धा विरघळल्या जाते, किंवा मग साखरेच्या ऐवजी तुम्ही पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता आपण याच्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं आपण हे ठेवणार आहोत, जेणेकरून याच्यातील बिस्किटसुद्धा अगदी मऊ व्हावं आणि साखरसुद्धा विरघळल्या जावी. त्यासाठी आपण पाच मिनटं झाकून ठेवलं होतं आणि त्यानंतर आज आपल्याला छान असं हे एकत्र करून घ्यायचं आहे, म्हणजे साखरसुद्धा विरघळल्या जाते आणि जे बिस्किट आहे ते सुद्धा दुधामुळे मध्ये लगेच भिजतं, छान असं दुधामुळे ते भिजल्या जातं. तर आता पाहू शकता आपल्याला अगदी मऊ असं हे बॅटर दिसत आहे. याच्यामध्ये साखरसुद्धा जाणवत नाही, त्याचबरोबर बिस्किटाचे तुकडेसुद्धा आपल्याला जाणवत नाही आणि या पद्धतीचं आपल्याला बॅटर हवं आहे. याच्यापेक्षा पातळ करायचं नाही आणि घट्टसुद्धा ठेवायचं नाही. तर आता आपल्याला दूध घालण्याचीसुद्धा याच्यामध्ये आवश्यकता नाही. यानंतर आपण अर्धा पळी तेल घालणार आहोत, किंवा हा जो चमचा आहे बॅटर बनवतोय आपण त्या चमच्याने एक चमचा पोहे खायचा जो असतो तो चमचा आपल्याला तेल घालायचा आहे. तेल घातल्यामुळे केक जो आहे तो अगदी मऊ असा तयार होतो. त्यासाठी आपण याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल घालून पुन्हा आपण छान असं एकत्र करून घेतलेलं आहे आणि पाहू शकता बॅटर किती आपल्याला स्मूथ असं दिसत आहे, अगदी मऊ असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आणि शेवटी आपल्याला इनोचं जे पॅकेट असतं त्याच्यातील आपल्याला अर्ध पॅकेट वापरायचं आहे आणि हे याच्यावरती थोडंसं दूध घालायचं आहे आणि दूध घालून आपल्याला ते छान असं इनो ॲक्टिवेट होतो आणि लगेच आपल्याला पटकन हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इनो घातल्याच्या नंतर आपल्याला पटकन हे बॅटर जे आहे ते आपलं फ्लफी झालेलं आहे आणि तयार झालेलं, त्याच्यामुळे वेळ वाया घालव न घालवता आपल्याला हे बॅटर लगेच केक टीनमध्ये टाकायचं आहे आणि बेक होण्यासाठी ठेवायचं आहे. जर आपण जास्त वेळ असंच बाहेर ठेवलं तर इनो जो आहे तो पुन्हा डिॲक्टिवेट होतो आणि आपला केक जो आहे तो छान फुगत नाही, तयार होत नाही. आता हा जो डब्बा आहे केकसाठीचा त्या पेपर लावून तेल लावून मी अगोदरच ठेवलेला होता, कारण आपल्याला पुन्हा वेळ भेटत नाही, तो अगोदरच आपल्याला तयारी करून ठेवायची आहे. तर याच्यामध्ये पूर्ण बॅटर आपण टाकून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो टीन आहे केक टीन तो दोन तीन वेळेला अशा पद्धतीने टॅप करायचा आहे. आणि शेवटी आता आपण याच्यावरती थोडेसे हेल्दीसुद्धा व्हावं आणि डेकोरेशनसाठी म्हणजे छान दिसावं त्यासाठी आपण काजूचे जे आहेत ते अगदी लहान लहान असे तुकडे करून घेतले होते आणि ते तुकडे आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स किंवा चेरीसुद्धा याच्यावरती ठेवू शकता. आता आपला हा केक टीन तयार झालेला आहे आणि कढई मी अगोदरच दहा मिनटं हाय फ्लेमवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलेली होती. आता आपल्याला याच्यामध्ये केक टीन ठेवायचा आहे आणि दहा मिनटं सुरुवातीला आपण हाय फ्लेमच ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला मीडियम फ्लेम ठेवायची आहे दहा मिनटांसाठी. वीस मिनटं आपण हा बेक करून घेणार आहोत आणि नंतर आपण हा चेक करणार आहोत. जर केक तयार झाला असेल तर आपल्याला तो काढून घ्यायचा आहे आणि नसेल तर आपण तसाच तो पुन्हा ठेवायचा आहे. तर आता आपण वीस मिनटं झालेले आहेत, त्यानंतर आपण हा चेक करणार आहोत झाकण काढून. तर असं पद्धतीने आपल्याला सुरीने चेक करायचं आहे. जर सुरीला थोडंसं आपल्याला चिकटलेलं जाणवत असेल तर आणखी आपल्याला हा केक जो आहे तो तयार होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. तर मी आणखी हा पाच मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे. अगदी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे आणि पुन्हा पाच मिनिटांनंतर आपण चेक करणार आहोत सुरीने. तर आता आपण चेक करून पाहूयात. तर केक हा कडेला आणि मध्यभागी दोन्ही ठिकाणी आपल्याला चेक करून पाहायचा आहे. तर आपला सुरीला काहीही लागलेलं जाणवत नाही आपल्याला. तर आपला केक तयार झालेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि हा केक जो आहे तो आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हा कडा ज्या आहेत त्या चाकूच्या साहाय्याने मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्या तर सुटलेल्याच आहेत आणि आपण एका डिशमध्ये हा केक जो आहे तो काढून घेणार आहोत. तर याचा जो पेपर आपण ठेवलेला तो तर टीनला चिटकून राहिलेला आहे आणि मस्त असा आपला केक तयार झालेला आहे. थोडासा जो कागद याला चिकटलेला आहे तो सुद्धा आपण काढून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अगदी मऊ असा आपला मस्त spange cake तयार झालेला आहे. खूप छान अगदी मोजक्या साहित्यामध्ये आणि हेल्दी असा घरच्या घरी हा केक तयार करू शकतो आपण आणि कोणीही अगदी सहज बनवू शकतो. लहान मुलांनासुद्धा खूप आवडतो. अगदी कमीत कमी मोजक्या साहित्यामध्ये हा आपला केक तयार होतो. तर पाहू शकता अगदी मऊ लुसलुसीत असा हा स्पंजी आपला केक तयार झालेला आहे आणि खायलासुद्धा हा तेवढाच अप्रतिम लागतो. मुलांना तर हा केक खूप आवडतो, त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा घरी हा केक नक्की ट्राय करा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. खायलासुद्धा खूप छान मस्त टेस्टी असा झाला होता. जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.